हाय फॅमिली, नमस्कार मंडळी. आता आम्ही निघालेलो आहोत लग्नाला जायला. आज आहे वार सोमवार, म्हणजे आज सकाळची बैठक असते. तर सकाळी उठले, बैठकीला गेली, त्याच्यानंतर आले आणि हेअर वॉश केला नव्हता. सो आधी येऊन मी हेअर वॉश करून घेतला आणि त्याच्यानंतर मी आता लग्नाला निघाली आहे. पण लग्न मला नाही मिळणार, पण ॲटलिस्ट रिसेप्शन भेटेल. नववधू उभयतांना मला भेटता येईल एवढंच माझ्यासाठी आज महत्त्वाचं आहे, कारण दोन तीन लग्नाला जायचं आहे आणि सगळ्यांना असंच मी विचार केला की भेटत भेटत निघेन. ही आहे प्रीतम, प्रतीक्षाची बहीण, जिचं लग्न आहे प्रतीक्षाचं. आणि प्रीतम रोहनची पण मैत्रीण आहे आणि माझी देखील मैत्रीण आहे आणि प्रतीक्षा पण.
हो हो दोन्ही पण.
काल हळद होती, आज लग्न आहे. हळदीला मी नाही येऊ शकले कारण ओवीसोबत मी दादरला गेले होते, रात्री लेट झाला. तर म्हटलं की चला आता दुसऱ्या दिवशी लग्नाला तरी पोचूया लवकर.
कारण सगळीकडे बहुशा आश्वी सांग.
बाबा नाव सांग तुझा. सोनू. आश्वी, मोठ्या बहिणीची मुलगी ना ही?
हा, प्रथा बरोबर हाही मोठ्या बहिणीची मुलगी.
अच्छा, छान आहे जेवण. मी जेवायला बसले, माझ्यासोबत आहे नवलेश आणि संकेत.
जेवण मस्त आहे, एकदम टेस्टी आहे.
एकदम टेस्टी आहे
व्हेज आहे पण एकदम भारी आहे.
सगळे सगळे पदार्थ छान आहेत, अगदी दोन्ही भाज्याही छान आहेत.
छान आहे.
ही आहे प्रतीक्षा आणि हे तिचे मिस्टर, नाव सांग.
सागर.
सागर. तुम्हाला दोघांना भरपूर भरपूर अशा छान छान शुभेच्छा तुमच्या भावी आयुष्यासाठी.
Thank you.
काल येणार होते पण काल नाही जमलं, तर म्हटलं की आज जाऊन भेटून येते.
Thank you. जेवलीस का?
हो जेवली आणि जेवण खूप छान आहे. आणि भेटूया आता लवकरच. तुम्ही दोघांनी ना जेवायला या घरी.
हो हो, नक्की नक्की.
केळवण, लग्नानंतरचं केळवण होय ना गा? प्रीतम ही प्रतीक्षाची मोठी बाई, वयामध्ये ती आमच्याच वयाची आहे, पण आज तिने तिच्या बहिणीचं लग्न पार पाडलं आणि सगळं व्यवस्थित सांभाळलं. हे खूप मोठी गोष्ट आहे. सगळे म्हणतात मुलगा मुलगा, पण एक मुलगा मुलाच्या पेक्षाही जास्त कर्तव्य ती सगळं सांभाळते आणि सगळ्या घराला तिने व्यवस्थित कुटुंबाला जोडून ठेवलं, मित्रमंडळींना सगळ्यांना जोडून ठेवले, नातेवाईकांना जोडून ठेवलेलं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. आणि तुला तुझ्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आता लवकरच तुझ्या लग्नात नाचायचंय
Thank you, thank you so much. हो हो, आता आता तुला पुढे माझ्याच लग्नात यायचं लवकर लवकर लवकरच बोलवते.
आता ना. देवाकडे आता हीच इच्छा, आता मी हिच्या लग्नामध्ये मला लवकरात लवकर यायचंय.
नक्की नक्की.
आता झालंय एक लग्न आटपून झालंय, आता अजून एका लग्नाला जाणार होती पण कॅन्सल केलं, कारण आता वाजलेले आहेत ऑलरेडी. किती वाजलेत ना? अडीच
तीन.
तीन वाजलेत आणि माझ्या माझ्या मित्राच्या घराची पूजा आहे, तर ते आहे वसईला.
तीन तीन आला.
तर आता तिथे निघायचंय मला, म्हणून म्हटलं की बस आता मी जाते, कारण तिथे पोचायला खूप उशीर होईल, कारण की रस्त्याने खूप जास्त ट्रॅफिक वगैरे हे सगळं आहेच ना, त्याच्यामुळे. पोचली आहे वसईला मी आता. माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट दिली होती विजयाने. Thank you Vijaya. So म्हटलं साडीला मस्त मॅचिंग आहे तर ही घेते. तर नरेश मला बोलतो इतनी बडी पर्स लेके जाएगी, इतनी बडी लेके जाएगी. पण मी छोटी पण घेऊन आले सोबत. घरून निघताना साडी पण चेंज केली, कारण की ती थोडी काठपदराची साडी होती ना.
हा बस.
म्हटलं आता थोडंसं म्हणजे असं फंक्शन आहे, तर म्हटलं थोडीशी वेगळ्या काठाची साडी नेसावी. मग मी ही नेसली, वरतीच ठेवलेली. अशी आली समोर आणि मला बोलते मला नेस, मला नेस, मला नेस. म्हणजे आजा तेरा नंबर लग गया, तेरी कोई पहनूंगी मैं तो आज. आणि आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत. हा,
हा आमचा देव रूम, देवघर, सॉरी.
देवघर आहे, छान केलंय मस्त.
हा हा आमचा देवघर आहे.
आणि बाळ झोपलेलं पण आहे मस्त.
बाळ झोपलेला आहे.
छान केलंय, मस्त केलंय, सुंदर केलंय.
आणि हा आमचा बेडरूम.
आमचा बेडरूम हे छान आहे का?
हा.
तर बाल्कनीमध्ये बघूया काय आहे ते. आम्ही चाललो ना विलास बाल्कनीमध्ये, तुझी बाल्कनी बघायला.
हा माझा बेडरूम म्हणजे आमचा.
हा माझा बेडरूम, हा माझा बेडरूम. जो येतो त्याला हा माझा बेडरूम करून सांगतोय. हा आमचा बेडरूम. आणि असं ऐक ऐक असं बोल, हा आमचा बेडरूम आणि ही बाल्कनी माझी. बरोबर ना? तर ते मॅच होईल तुला, बरोबर की नाही अंजना? आणि ही बाल्कनी विलासची.
एक पण पित नाही, खाली ठेवतो शोपीस. आवड आहे फक्त, पित नाही हा. पिणार पण एखाद दिवशी.
एकाच दिवशी चालते की.
हा.
आणि इथून मस्त असं बाहेरचं दिसतं पूर्ण आहे ना.
हा, बाहेरच मस्त
हे आता तर रात्र झाली, पूर्ण काळोख झाला. वारा खूप छान येत असेल या बाजूने, है ना?
खूप मस्त.
हे कबड ठेवले का?
हा, हे कपाट.
अरे वा,
असं खोललं तर लाईट चालू होणार.
डायरेक्ट लाईट चालू होते.
लाईट.
आणि हा वॉशरूम इथे.
हा वॉशरूम.
हा बघा,
हा वॉशरूम.
आपण व्यवस्थित एकदा घर बघायला येऊ.
हा, आरामात मस्त.
हो ना.
हो.
आणि इथे काय आहे हे?
Store room.
अच्छा, स्टोर रूम आहे.
हा हा आमचा स्टोर रूम. आता काय सामान वगैरे काय नाही ठेवलेलं आहे.
आता ऐक, थोड्या वेळानंतर ना, थोड्या दिवसांनंतर ना हा एवढा पॅक होईल ना की ही जागा पण अपुरी पडेल.
हा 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 हो ना, तेच.
होय ना वहिनी? बरे आहेत ना?
हो.
ही जागा पण अपुरी पडेल नंतर. आणि दोघी जावा जावा बघा काय मस्त छान मॅचिंग झालेले आहे ते बघा.
पण नंतर ही माझी जाऊ हा.
मोठी जाऊ, तुम्ही लहान.
ही मोठी जाऊ. हा, मी लहान. हे माझ्या सासू सासऱ्यांचं बेडरूम, बरोबर ना?
बरोबर. जावा.
या. हा, इकडे बाल्कनी आहे.
आणि ही वहिनीची बेडरूम.
हे बहिणीचं बेडरूम.
अच्छा, वहिनीने पटापट आवरायला घेतला.
हा, इकडे या, बाल्कनीमध्ये बघू.
इथे आपण ना सेपरेट असं बसायला येऊ आरामात, आहे ना वहिनी?
हा, या चहा प्यायला. आरामात या आणि या एकदा आमच्या आजची
मस्त ना? हा, नक्की नक्की
येऊ येऊ नाही, यायचंच आहे.
रेसिपी खायला. हा, या एकदा नक्की.
नाही येणार. मी बोलली आहे ना तुमच्या हातचं जेवायला मी येणार आहे.
हो, नक्की या एकदा यायचं. हा आमचा किचन. या, हा फ्रीज.
इथे फ्रीज.
अजून
हे मस्त केलं, सगळं व्हाईट केलेलं आहे.
हा
सगळं रिकामी आहे बरं का, कारण की आजच पूजा झाली आहे, सगळं नवीन आहे सामान.
हा आजच पूजा झाली आहे.
छान सुंदर केलेलं आहे किचन, मस्त आहे, व्हाईट कलर मध्ये सगळं.
हम्म.
भावेशला तुम्ही बऱ्याच ब्लॉग मध्ये पाहिलेलं आहे. भावेश कसा आहे?
मी बरा आहे, एकदम मजेत.
मजेत एकदम. हा आहे माझा मित्र विलास. कसं वाटतंय नवीन घरामध्ये पदार्पण करून?
खूप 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 छान.
छान वाटतंय.
हो.
आणि सगळ्या कुटुंबाची ओळख करून दे ना तू.
माझी वाईफ अंजना, आई, बाबा, वहिनी आणि मोठे भाऊ.
आणि खूप छान दिसतंय सगळे, मस्त मॅचिंग मॅचिंग केलेले आहात.
हो, तुमचीच आयडिया आहे.
आणि मुलं पण, मुलांनी पण मॅचिंग केलं मस्त.
मुलं झोपलेत आता, काही खाली फिरतायत.
आणि सगळे झोपले अक्षरशः.
खुश झालो मी, मला मुलांनी मेहनत केली चांगली.
कसं वाटतंय?
छान आहे.
बरं वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय.
हा, छान केलं. मला पण खूप आनंद होतोय, छान वाटतंय.
तुम्ही तर आवडीनेच बेडरूम.
एकदम आनंद.
कसं आहेस भावा?
एकदम ठीक. तू कशी आहे?
मजेत. वैशाली नाही आली?
नाही ना, एकटाच आहे.
एकटाच आलायस? आज भेट तरी झाली असती. हा यांचा मुलगा चिराग. पूजा अटेंड केली आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. तुम्हाला कसं वाटलं विलासचं घर नक्की सांगा कमेंट करून. छान केलंय, मस्त केलंय. आम्ही आता निघतोय, आता खूप आम्हाला ट्रॅफिक लागणार आहे.
बाप्पाला अशी प्रार्थना करते की आज ट्रॅफिक नसू देत आणि आम्ही लवकरात लवकर घरी पोहोचू देत. काय नवलेश, गेल्या चार दिवसांपासून या ट्रॅफिक ट्रॅफिकच आम्ही खेळतोय. हा ट्रॅफिक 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 ट्रॅफिक. आणि असं आता असं फील व्हायला लागलं या ट्रॅफिकला पाहून की लवकरच म्हणजे ठाणे किंवा मुंबई बाजूला स्वतःचं ऑफिस वगैरे सुरू करावं लागेल. ॲटलिस्ट रेंटनी घेऊन काहीतरी असं करावं लागणार, कारण की खूप धावपळ होते आणि वेळ खूप वाया जातो यामध्ये. सगळ्यांमध्ये वेळ जातो, डिझेल जातं, सगळंच जातं ना वाया. एवढा वेळ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विचार करा ना, जायचे पाच तास, यायचे पाच तास, दहा तास तर ट्रॅफिकमध्ये. नमस्कार मंडळी, आता मी नुकताच आहे पालघर स्टेशनला आणि आता मी निघालेली आहे मावशीच्या सोबत मालाडला जायला, कारण मावशीला बऱ्याच दिवसापासून मालाडला जायचं चालू होतं, पण ती एकटी कशी जाणार. सबूर येणार होती सोडायला, पण काही कारणास्तव तिला बरं नव्हतं म्हणून तीही नाही आली. मग म्हटलं जाऊ दे, मी तुला सोडते आणि रिटर्न येते. म्हणा रिटर्न येईपर्यंत खूप लेट होईल. आत्ता मी साडेसातच्या ट्रेनने निघालेली आहे मालाडला जायला, तर श्रद्धाकडे मावशीला ठेवणार आणि मग मी उद्या रिटर्न येईन असं चाललेलं आहे. आणि ट्रेन आलेली आहे. नवलेशला सांगितलं होतं मावशीला ट्रेनमध्ये बसवून दे, कारण तिला एकटीला थोडीशी भीती वाटते, त्यामुळे मग त्याने स्टेशनला बसवून दिला तिथे. मग आता मी पालघरवरून ट्रेन पकडते. खरं तर मीच जाणार होती बोईसरला डायरेक्ट तिला पिकअप करायला, पण मला थोडंसं अर्जंट काम निघालं त्याच्यामुळे मी नाही गेली. मग बोईसरलाच होता नवलेश, मग त्याला सांगितलं तिला ट्रेनमध्ये बसवून दे असं. कशा आहात? सो तिने मला नवलेशने सांगितलं.
तीन मिनिटच होते ना ग.
कुठे गेली? सेकंड डोअरमध्ये आहे ती. लगेच उभी राहिली बघायला ही चढली आहे की नाही ते.
मला वाटलं किती चढली.
असे कसे चढीन तिकडे? तू इथे आहेस मग मी कसे तिकडे चढेन? काय काय घेतलंस एवढं पिशवीमध्ये?
हे कपडे, शेव बनवलेली, चकल्या बनवलेल्या,
हा शेव चकल्या बघितल्यात का? सगळं घेतलंय
भाजक्या डाळीचे लाडू पण बनवले.
ते मला खायला.
तेच काढत होती.
अच्छा, माझ्यासाठीच काढत होती आता.
तुझा डबा, ओवीचा डबा भरून घरी ठेवलाय.
ओके, भाजक्या डाळीचे लाडू बरोबर ना?
हम्म. चिवड्यात घालतो ती डाळ.
हा, आलं लक्षात माझ्या.
हा घ्या ना. कसले आहे? भाजकी डाळ आणि गुळ.
डाळीचे लाडू.
आणि गुळ. हा, भाजकी डाळ.
आणि ताई आपले सगळे व्हिडिओ पाहतात.
येणार व्हिडिओ.
ताई कसे वाटतात आपले व्हिडिओ?
छान, एकदम मस्त. रोहन भाऊंचे पण व्हिडिओ पाहते, तुमचे पण सगळे व्हिडिओ पाहते मी.
Thank you. छान केलं. मी पण घेतलाय खाऊ. चिक्की घेतली आणि चिक्कू घेतले. चिक्की आणि चिक्कू घेतलेले आहे. आता नुकता स्टेशनला उतरलो.
हम्म.
मावशीला लागलेली भूक. मावशी काय घेतलं आपण?
समोसा हल्दीराम.
हल्दीराम. आणि पार्सल खाऊ पण घेतलेला आहे, मागे ठेवलाय डिक्कीमध्ये. आणि मी पण खाते समोसा. आणि भरपूर ट्रॅफिक आहे. आठवण येत होती का रिंगीची तुला?
हम्म.
पण बरोबर जायला मिळालं. म्हटलं ही कधी येते कधी येते क- पण येणार सांगितल्यावर येणार. <laughs> अडीचची ट्रेन कितीला? <laughs> साडेसात.
साडेसातची पकडली. आया ना, लेकिन तुमको तुम्हारे लिए आया.
हे सांगतायत चल मी येतो. म्हटलं तिने येणार सांगितल्यावर ती येणार, भले दोन तास चार तास लेट झालं तर ती येणार म्हटलं बघा. आणि ते उपासनेला बसले होते यायचं म्हणून सातच्या ट्रेनला, तेवढ्यात तुझा फोन आला.
अच्छा, मस्त गरम आहे समोसा हा. आम्ही घेतला हल्दीराम मधून, स्टेशनच्या बाहेर जे आउटलेट आहे ना तिथून. बस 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 बस, thank you, thank you so much. ठीक आहे, पैसे. हॅलो, आम्ही घरात येऊ का?
या या या.
छान. ए दात पडला बघा. ओवे बा, तुझ्या बहिणीचा पण दात पडला. Thank you.
ओवीचा पण पडलाय का?
ओवीचा पडला आणि आले पण इथून तिकडून तिकडून इकडून.
दोन तीन पडले.
हे पहिलं घे. आणि एक श्रद्धा हे पण.
तू चुकीच्या माणसाकडे खाऊ देतेस.
सॉरी, येस सॉरी सर. धर तुझ्या वजनाचा धर पकड. ठेव इथे खाली, अस्मी येईल. ठेव, ठेवून दे. अगं चिक्कू मस्त होते ना, मग चिक्कू घेतले.
काय बोलते?
चिक्कू आणि चिकी आणि हा हल्दीरामचा खाऊ घेतला सरळ.
चिकू ऐकल्यावर तिची शी झाली करून.
<laughs> तू चिक्कू उद्या खाणार?
ते दोन समोसे खायचे होते ना.
ए चिक्कू उद्या खाणार चिक्कू? ए चिकणी, ए चिकणी. ती बघते त्याच्यातलं काय तिला काय उघडता येत आहे. नाही उघडता येत तर मी दुसरं उघडते.
अगं हे सगळे बॉक्स खोलू नको हे बाय.
ये सब नहीं चाहिए मुझे.
ये सब नहीं चाहिए, देखा?
ये सब नहीं चाहिए, देखा, ये चाहिए.
ये चाहिए. जो मीठा दिखेगा ना वो चाहिए, जो चॉकलेटी दिखेगा वो चाहिए, ये सब नहीं चाहिए.
हाँ वो चाहिए ऐसे.
अरे कौन है गधे?
बापरे, एवढं बोलायला शिकली काय? अय सुंदरू, अय सुंदरू गदेवाली कुणाकडे शिकली का हे? हे बोलायला कुणाकडे शिकली? ऐ ऐ ऐ सुंदरू, ऐ सुंदरू.
वंशूकडे.
हॅलो,
आता दे ना खाऊ काढ ना तुझा.
हा गाडीवर आहे.
काय काय आणलंस दाखव ना मला.
हे घे खारी,
अच्छा, खारी बटर आणलायस.
हा हा, काय नाही,
नाचणीचे पापड.
मावा केक आणायला पाहिजे होता. आणि बाबू कसा आहे?
जेवतात मस्त आहे.
बाबूची मम्मा कशी आहे?
दुपारपासून वाट बघून बघून आता दहा वाजता आली आहे मम्मा.
आईस कशी आहे?
और दीदी को, तेरी
पण तरी पण मम्मा आली ना.
मग मला त्याचंच समाधान आहे.
मला पण मी सांगू का तुला, मला नाईन्टी पर्सेंट गॅरंटी होती की तू दुपारी नाही येणार, तू रात्रीच येणार.
मग आता तू असं बोलणार? हा <laughs>
आजोबांना
हा बेटा,
मम्मा हे बघ, I love B T S.
किती छान आहे ग, मस्त झालंय तुझं नेल. वाव.
अजून भरपूर आहेत.
हा
हा एक पॅकेट अजून आहे.
मग मला देशील का लावायला?
ना ना तुम्हाला दिलं नाही ना मग.
का ग असं नको ना, दे ना.
काय अडकलं ग?
No, no, no.
बघा ही मुलगी मला नाही देते ना.
आता काय ठेवा.
या मुलीला खायला नको हवं असतं आणि या मुलीला चरायला हवं असतं, आणि हिला खाण्याचा हिचा काही संबंधच नाहीये.
ए ही उतरली नऊ वाजता आणि हल्दीरामचा समोसा खाऊन आली आहे.
आहे.
आणि मी हिच्यासाठी वांग्याचं भरीत आणि मिक्स पिठाची भाकरी भाजली आहे, ज्वारी बाजरी नाचणी तांदूळ.
वाव wow, oh my god, oh my god.
चल चल. आणि मी नऊ वाजता भाजायला घेतली कारण ती येईल बरोबर नऊ वीस साडे नऊ पर्यंत गरम गरम भाकरी तयार.
चला जेवून घेते आता. चला आता फटाफट गरम गरम भाकरी खाऊन घेते. ते माहिती ते गाणं आलंय, कल रात मेरे घर आया एक चोर, आके मुझे बोला मुझे दे दे तेरा जो भी है अनमोल. माहिती आहे ना, मेरा दर्द भी ले जा मेरे चा-, ते नाही माहिती का?
हा हा हा
ते चाललंय ना. मी म्हटलं आता हिच्या घरी जाते आणि हा, हिचा हा रील बनवते, कपाट उघडते, कल रात आया मेरे घर एक चोर. म्हणजे मोठ्या बहिणीकडे लहान बहीण गेल्यावर कशी चोराची कामं करते.
नाही नाही त्याच्यामध्ये हा त्याच्यात मुलींना पण घेऊन जाते असं दाखवा.
हा
निदान दोन महिने निदान दोन महिन्यासाठी तरी घेऊन जाते.
परफेक्ट परफेक्ट होईल आपला रील.
I love B T S.
आणि आजीनी आजीनी काय काय खाऊ आणलाय?
हे बघ आली.
दुसरी रंजिता.
चकली खाऊन झाली, गाठी.
ओवी रोज आज सध्या टिफिनला नेते शॉर्ट ब्रेक मध्ये.
हो का?
हा हा खाऊन येते.
बियाचे लाडू एवढं राहिले ते आणले तू.
आमचा पण स्मॉल ब्रेक असतो पण आता बंद झाला.
मी नाही दाखवणार तुला, मी इथे हिलाच बचवणार, मी हिलाच बचवणार, मी तुला नाही दाखवणार, मी नाही दाखवणार, अरे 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 नाही नाही. हे नुसतं असतंय. ये इकडे ये नानी, ए मी तुला पण नाही दाखवणार. इना इना इना. आणि जेवणात माझ्या बहिणीने बनवलेलं आहे खास भरलेलं वांग, लोणचं, मिक्स भाकरी, भात आणि डाळ. मी भात जाणून बुजून कमी घेतलेला आहे.
आणि माझ्या मम्माने थोडासाच भात घेतलाय, कळलं ना? मम्मा अजून घ्यायचं आहे तुला.
कळलं? अगं भात संपला तर म्हणून, मग तुला भात नाही उरणार ना,
काय सांगते, ती जेवून झाली.
ती जेवली.
म्हणून भात कमी केलाय.
अरे मी माझं ढेरकं भरलं.
पण अगं रात्री तुला भूक लागली तर?
मम्मी तू वांग नाही ना? ही बघ, तुला तुझ्यातलं घ्यायचंय. अवनी मागे पडशील ताटात आणि
बाबू आवडला आता बरं वाटलं असेल ना बाळा? आता बरं वाटलं असेल ना भात खाल्ल्यावर?
मागे सरक, ती बॅग मागे कर आजीची आणि मागे हो.
ये सोनू तू. अस्मित तू चालू नको, अजून हळूहळू पोचशील. ये उचलून घेते.
ती हळूहळू चालेल म्हणून तिला उचलून घेतलेलं.
मला तिची शाळा चल जा उचलून घेते
थांब पकड. आणले मला उचलून घेऊ दे ना पटकन. दे दे बाबू, उचलून घेते. नाही म्हणजे नाहीच. घेतला असं असं घ्यायचं हिला, कळालं ना?
खाली बघा,
हो ना का?
खाली बघ रंजिता.
हो बघते खाली. असं घ्यायचंय. मस्त नाश्ता करायला बसलेली आणि नाश्त्यामध्ये माहिती काय बघा, कडक पाव आणि कोरा चहा, माझा ऑल टाइम फेवरेट. मस्त आता कडक पाववाला आलेला, त्याच्याकडनं कडक पाव घेतले गाडीवरून आणि आता कडक पाव खाते. बाळ झोपले, त्याची लेटची शाळा आहे ना त्याच्यामुळे. एक बाळ जा गेलं शाळेमध्ये, त्यांना आलो आम्ही सोडून. आता मावशी इथेच राहणार आहे कारण तारीख जवळ आलेली आहे ना. आजी आजोबा गावी गेलेले आहेत, मग तिच्यासोबत कोणतरी पाहिजे ना, म्हणून मग ती आली मावशी.
म्हणून चार दिवस आली.
मग ती थांबेल आणि I am going.
मग न्यायला येणार म्हणावं मी.
काय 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 न्यायला येणार मग मी.
पुढे बोल. मग न्यायला येईन मग मी. मग मावशी मावशीशिवाय करमत नाही ना मला, म्हणून मग मी न्यायला येईन.
आ
बोल पुढे.
येईन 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 येईन, मी तुला न्यायला पण ये ना, तू काय काळजी करू नको. तुझं झालं सगळं राहून का मला सांग, मग मी येईन न्यायला. आणि जिजूंची भेट झाली आणि जिजू निघाले पण ऑफिसला. हेल्मेट घेतलं, टिफिन घेतला आणि निघाले. चला बाय बाय. आणि त्यांच्या मी स्वप्नात आली, काय बोलली, भांडत होती.
हे नको घेऊ, चल.
चल चला बाय. येस येस, काळजी घ्या, आरामात जावा.
डबा हलवू.
आणि बहिणीला भेटून आता मी निघालेली आहे घरी जायला.
हम्म.
येस.
थोड्या वेळासाठी का होईना भेट झाली आहे,
थांब थांब सांगते, जेवून जा सांगते, ऐकत नाहीये. आणि आज संकष्टी आली आहे, त्यामुळे आज काय फ्राय पण नाही करता येणार. डाळ भात तरी खाऊन जा.
पण असं काहीच नाही आहे. ठीक आहे, मी रात्री मस्त माझ्यासाठी भाकरी केलेली.
नाही, मी नाही संकष्टीला करत.
नाही नाही, संकष्टीला पाहिजे असं काही नाही आहे ग, असं ओके कूल डाऊन.
वांग्याचं भरीत. अच्छा, ओके ओके,
स्वतःला खायचं तर उगाच माझ्यावरती नको ढकलूस, उगाच माझ्यावरती ढकलायची कामं कर.
जाऊ दे ना.
हा हो हो, येईन तुला घ्यायला येईन.
येशील घ्यायला?
हा आणून सोडलं ना व्यवस्थित, आता खुश ना? आता रडू नको. अहो रडत होती माहिती का, म्हणते का मला जायचंय, मला लेकीकडे
काय सांगते गपी
एक नंबर खापाडी आहे, एक नंबर खापाडी आहे.
जायचंय, मला लेकीकडे जायचंय, लेकीकडे जायचंय.
लबाड.
दुपारी येणार होती दोन वाजता,
तेवढ्या वेळेत माझे लाडू झाले डाळव्याचे, भाजक्या डाळीचे लाडू
काहीतरी झालं ना बनवून, मग
एक्स्ट्रा आला ना पदार्थ
बनवले.
एक्स्ट्रा पदार्थ झाला ना बनवून.
है ना शोनू?
मग आम्ही काल ही बर्फी आणलेली, ऑरेंज बर्फी, आणि छान आहे चवीला ऑरेंज बर्फी.
येताना बर्फी आणली,
आणि ते आटा लाडू घेतलेले, ते पण छान आहेत.
तोडलीस तरी तू. थांब बाबा. अरे पण ही फ्रेश आली होती ना, ही तर ट्राय करायला
ए ऍक्टिंग की
हिला
पाहिजे होती.
दुकान
दे, हिला संत्रा बर्फी खायला सांग. तिला संत्रा आवडतो ना,
चाप्टर
आणि काल येताना मम्माने ऑरेंज बर्फी आणली, ती निघत होती तर निघता निघता न्यू फ्रेश आली.
नवीन आले.
खायची पण जर काढायची असेल तर तू खायची, खायची पण.
आई, मी काय मी काय
बघितला हे बा, खायची सांगितलं का पळालं.
चला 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 चला, रिक्षाचा टाइम झालाय.
तब्येतीची काळजी घे.
चला चला चला.
कशी आहे? फ्रेश आहे. धावत पळत मी आता जस्ट ट्रेन पकडली आहे. बिकानेर एक्सप्रेस एका तासामध्ये पालघरला पोहोचवेल मला. स्टेशनवरती आली आणि इंडिकेटरवरती दाखवत होता की बिकानेर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर सहा. म्हटलं काय करू, पकडू का, मिळेल का? आणि एकदम मी जस्ट प्लॅटफॉर्मला उतरले आणि ट्रेन स्लोली स्टार्ट झाली, पटकन चढली सर्व ट्रेनमध्ये.